विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी खानापूर विधानसभा मतदारसंघात एकूण 356 मतदान केंद्रावर आज बुधवार दिनांक 20 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळी 7 वाजल्यापासून मतदानास चुरशीने सुरुवात झाली. महायुती शिवसेना शिंदे गटाचे अधिकृत उमेदवार सुहास बाबर यांनी गार्डी येथील मतदान केंद्रावर मतदानाचा हक्क बजावला.
महाराष्ट्रामध्ये विधानसभेची सार्वत्रिक निवडणूक पार पडत आहे. खानापूर विधानसभा मतदारसंघामध्ये अत्यंत उत्साहानं मतदान चालू आहे. मी महाराष्ट्रातल्या आणि खानापूर, आटपाडी, विसापूर मतदारसंघातल्या सर्व मतदार बंधू आणि भगिनींना विनंती करतो आहे की आम्ही सगळे मतदान करून आलो आहे. तुम्हाला सर्वांना विनंती आहे की घरातून बाहेर पडा आणि अत्यंत ताकदीनं मतदान करा. या लोकशाहीचा खूप मोठा उत्सव आज संपन्न होतो आहे. या उत्सवामध्ये तुम्ही सर्वांनी सहभागी होऊन खूप मोठ्या संख्येनं मतदान करावे ही आमच्या सर्वांच्या वतीने विनंती.